रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर 2-3 दिवस झाले, 2 दिवस मी झालं ब्लॉगच टाकला नाही. माझी तब्येत पण खराब होती आणि बऱ्यापैकी काम होतं, जरा बिझी होते मी. म्हणजे शिलाईचं काम नव्हतं, दुसरं काम होतं मला. मी खूप सारी बिझी होते आणि तुम्हाला मग म्हटलं होतं की मी माझ्या पैठणीचा ब्लॉग तुम्हाला, माझी पैठणी मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. मग त्याच्यासाठी म्हटलं आता चला आपण बोललोय म्हटल्यावर पैठणी आणलेली आहे मी आणि ती पैठणी तुम्हाला दाखवली पण पाहिजे. तर ही पैठणी जी आहे ना, मी पुण्यामध्ये रजनीगंधा म्हणून एक दुकान आहे, कुठं आहे ते रजनीगंधामध्ये, रजनीगंधा म्हणजे मुलचंद सोडल्याच्या दगडूशेठच्या नंतर एक मुलचंद येतं आणि मुलचंदच्या नंतर अजून एक रजनीगंधा येतं आणि त्यानंतर दुसरं जे रजनीगंधा येतं तिथं ही साडी घेतलेली आहे पैठणी. त्यासोबत मी अजून 3 साड्या घेतलेल्या आहेत, पण त्यानंतर मी नंतर दाखवेल, आत्ता माझ्याकडे वेळही नाही आहे आणि नंतर नक्की दाखवेल त्या 3 साड्या सोबत घेतलेल्या. आता ही पैठणी माझ्या प्राईसची आहे, पण मी तुम्हाला मागच सांगितलं, मला त्याच्यासाठी खूप सारे कमेंट्स आले की ताई तुम्ही छान निर्णय घेतला, 21,000ची पैठणी घेण्यापेक्षा मी कमी रेटची साडी घेतली. आता ह्या साडीची प्राईस होती 9 तर आता पण लाईट गेली आणि लाईट गेल्याच्या नंतर मला आता वाटलं की आज पण हा ब्लॉग राहतोय वाटतं, कारण आम्ही खालीच असल्यामुळं आम्हाला खूप लाईट गेली की पटकन अंधार पडतो. तर साडीची प्राईज 7,500 का 8,000 रुपये होती, मला काही इतकं लक्षात नाही. पण जी मी साडी दाखवली होती ना, म्हणजे इंस्टाग्रामला जी पोस्ट केली ना साडी, ती 21,000ची होती, ती मला 16,000त मिळत होती, पण मी ती घेतली नाही. प्राईस तेवढी म्हणजे मला तेवढं बक्षीस मिळालं होतं तरी मी घेतली नाही. त्याचा भरपूर सारा चांगला उपयोग केला, जे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. 7,000-7,500 हजाराची असेल, मला ही 4,700मध्ये मिळालेली आहे पैठणी. तर तुम्हालाही घ्यायची असेल तर तुम्ही नक्की तिथं घ्या. खूप सारी दुकानं त्या दिवशी पालती घातली, कासट न स्वामिनी न अमुक आणि तमुक आणि सगळीकडे जेवढी जेवढी नावाजलेली दुकानं आहेत ना तेवढ्या तेवढ्यामध्ये खूप महाग मला तरी वाटतं. आणि मुलचंदमध्ये बी चांगल्या आहेत साड्या, पण मुलचंदमध्ये ते लोक अशा कचाकचा तुडवतात ना साड्या, त्या मला अजिबात आवडत नाही. त्यामुळे मुलचंदमध्ये साडी घ्यायची माझी अशी इच्छा होत नाही. मुलचंदमध्ये साड्या चांगल्या असतात, पण ते तुडवतात ना ते ते लोक, ते मला आवडत नाही. त्यांनी तुडवल्या ना साड्या की मग परत आपण पूजेला घालतो, ह्याला घालतो, त्याला घालतो, म्हणून मला ते आवडत नाही. तसं ते माझं बेसिक तो अर्थ आहे. तुमचं आता तुम्हाला कसं वाटतं ते मी सांगू शकत नाही, पण मला त्याच्यामुळे तिथं मुलचंदमध्ये साडी घ्यायला आवडतच नाही. किती पण भारी भारी साड्या असू द्या, ते अशा कचऱ्यासारख्याच असतात पडलेल्या आणि कचरा ते लोक तुडवतात, म्हणजे कामावर जे लोक असतात ना ते तुडवतात. त्यामुळे मला मुलचंदमध्ये बऱ्यापैकी साडी घ्यायला आवडत नाही. तसं बाकीच्या दुकानात बघा साडीला असं लेकरावानी जपतात ना की विचारूच नका, त्याची खूप काळजी घेतात साडीची. म्हणून मग मी आणि रजनीगंधा म्हणजे माझी बऱ्याच वर्षांची ओळख आहे. मला वाटतं माझ्या भावाच्या लग्नातली साडी मी तिथं घेतलेली आहे 10मध्ये. 12-14 वर्ष, 14 वर्ष झालं माझी त्यांची ओळख आहे. ते कायम त्यांचा नंबर आहे माझ्याकडे सेव्ह, म्हणूनच माझी साडी एवढ्या दिवसांनी आणली जाऊन, की लोक एक्साइटमेंटमध्ये आणतात. माझी त्यांची खूप वर्षाची ओळख आहे, त्यामुळे त्यांनी मला आग्रह पण केला नाही. माझ्याकडे नंबर आहे त्यांचा, रोज ते माझं स्टेटस चेक करतात, मी त्यांचं चेक करते आणि मला एखादी साडी आवडली तर मी सांगते त्यांना. पण इतक्या भारी साड्या मी काय घ्यायला जात नाही. खूप छान छान असतात ड्रेस वगैरे, खूप छान छान असतात तिथं आणि खूप छान साड्या पण आहेत तिथं. तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्कीच घ्या. आणि तर ती आहे फायनली माझी ही वाली पैठणी. खरं तर मला अशी साडी दाखवायला आवडत नाही, जे काय आहे ना ते मला असं घालूनच दाखवायला आवडतं, असं आवडत नाही. ठेवलेली मस्त अशी त्यांनी इतकी एकदम छान तिला म्हणजे व्यवस्थित दिली. ही पॅकिंग मी आणलेली आहे, पण ह्या साडीमध्ये व्यवस्थित असं त्यांनी या बॅगमध्ये पॅक वगैरे करून मला त्यांनी ती साडी दिली. आणि अर्थात मी आणायला गेलेच नव्हते, यांनीच आणली साडी ती जाऊन, त्यांचं काम होतं त्यावेळेला. तर ही आहे माझी अशी छान अशी पैठणी. आता हिला घालायचा योग कधी लागतोय हे काय मला अजून माहीत नाही आहे, पण अशी आहे माझी पैठणी. तर इतक्या छान अशा बुट्ट्या वगैरे आहेत त्याच्यावरती. हिचा कलर मला नाही सांगता येणार, तुम्ही सांगा या कलरला कुठला कलर म्हणतात. पण माझ्याकडे हा कलर अजिबात म्हणजे अजिबात नव्हता, म्हणून मग मी कधीच माझ्याकडे हा कलर नव्हता, हे हा घेतलेला आहे. आणि खरंच भारी साड्यांचं वेगळंच फील असतो, म्हणजे आपण असं म्हणतो, पण जी ती 21,000ची साडी होती ना, तिचा तर फील आणि तिचा टच आणि तिची ती साडी वेगळं स्ट्रक्चर होतं त्या साडीचं. खूप सुंदर साडी होती ती, 21,000ची, 16,000ला मिळणार होती ती साडी, खूप छान होती. आणि तिचा हा पदर असा आहे, याच्यावर खूप सारे मोर आहेत, मोर डिझाईन आहे. याचा ब्लाऊजही असाच आहे, म्हणजे जसं लाल कलरचा साडीला हे जो आहे ना, अशी लाल कलरचा ब्लाऊज आहे. आणि साडी खूप छान लांब रुंद अशी छान आहे. त्यांनी साडीची फिनिशिंग करून दिली आणि साडीला पिको फॉल केलेला आहे. त्यांचा मेन म्हणजे पिको फॉल करायची जी पद्धत आहे ना त्यांची, ती खूप छान आहे. त्यांनी साडीला अजिबात मशीन लावलेली नाही आहे, साडीला फक्त हातानेच हातशिलाई करूनच दोन्हीकडेही त्यांनी हातशिलाई करूनच फक्त फॉल करून दिलेला आहे. तर ही असा फॉल केलेला आहे त्यांनी. मोठे मोठे धागे घेतलेले आहेत त्यांचे. मला काही आवडलेलं नाही हा फॉल केलेला, पण ठीक आहे, म्हटलं ज्यावेळेला आपल्याला घालायचं ना त्यावेळेला आपण ह्याचं करूयात. तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये एकदम मोठे मोठे टाके घेतलेले आहेत. आता हे जर आपल्या लोकल बाईनी जर केलं असतं तर आपल्याला हे आवडलं नसतं. आता त्यांनी करून दिलं त्यामुळे आपण ॲक्सेप्ट करू शकतो. <coughs> तर ही आहे माझी पैठणी. तुम्हाला कशी वाटली, आवडली का नक्की सांगा. आणि <laughs> आता ह्याच्यावरचा ब्लाऊजचा विषय, जो ब्लाऊज जो आहे तो अजून काही शिवलेला नाही आहे. मी विचार करते की त्याच्यावर आपण वर्क वगैरे करावं असं मला असं वाटतंय. तर खूप छान असे गोंडे आणलेले आहेत मी याला लावायला. 400 आणि 500 रुपयाचे गोंडे करण्यापेक्षा मी म्हटलं हे 50 रुपयात आणले मी गोंडे.
50 रुपयात 12 गोंडे आणलेले आहेत, जे मी 1-2 दिवसात त्याला लावून टाकेल आणि परफेक्ट मॅच पण झालेले आहेत. साडी घेऊन नव्हते गेले तरी पण आता साडीचा कलर आणि त्याच्यामुळे एवढे काही परफेक्ट मॅच नाहीत, पण ठीक आहे, हे गोंडे पण मॅचिंग होऊन जातील. तर आता मी घरच्या घरीच ह्याला गोंडे लावणार आहे. आणि त्यासोबत हे सामान आणलेलं आहे, कटलरी, माझं स्टेशनरीचं सामान मला जे लागतं ते त्याच्यासाठी. आणि याच्यावरचा ब्लाऊज मी कसा शिवू, सेम जसं ब्लाऊज साडी पदर आहे ना तसाच बुट्टे बुट्टेवाला ब्लाऊज पीस आहे याच्यावरचा. तर ही आहे माझी पैठणी आणि तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एक छान कमेंट करा पैठणीसाठी आणि ब्लाऊज कसं शिव हे पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता गोंडे लावल्याच्या नंतर मी तुम्हाला परत दाखवेन. चला तर बाय, राम राम, जय संताजी.